नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Indian Mom Poonam या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे सत्तावीस सप्टेंबर, वार शनिवार आहे आणि आज कात्यायनी देवीची पूजा केली जाते. आज सहावी माळ आहे घटाची आपल्या. तर माझी देवपूजा वग देवपूजा झालेली आहे, छान देवीला माळ पण घातलेली आहे, आरती पण झाली. आज आदिती घरीच आहे, तर आम्ही तिघांनी मिळून आरती केली आहे. अनिकेत, आदिती आणि मी, आम्ही तिघांनी मिळून आरती केली आहे.
हे मी हे बघितलं होतं फ्रेंडला.
आणि तर आजचा रंग ग्रे आहे, म्हणजेच करडा. तर चला तुम्ही पण देवीच्या सहाव्या रूपाचं दर्शन घ्या. तर मंडळी हे पहा, आज मी देवीला तुळशीची माळा घातलेली आहे, कारण तुळशीची माळा आज मी आजपर्यंत घातलीच नाही ना, म्हणजे जेव्हापासून घट बसवला तेव्हापासून तुळशीची माळ घालण्यात आलेली नाही आहे. आणि आज मी घरीच होते, बाहेर गेलेली नाही आहे. आज आदितीला सुट्टी, सुट्टी म्हणजे दोनच तास स्कूल होती म्हणून ती गेली नाही आहे. आणि तसं पण आता फक्त रिव्हिजनच घेतात, तर दोन तास असल्यामुळं गेली नाही आहे. तर मग मी आज आपल्या कुंडीमधले तुळशीची पानं तो तोडली, म्हणजे अनिकेतकडून तोडून घेतली आणि त्याचीच माळ घातली घटाला.
आतमध्ये ना खूप सारे हे कंपार्टमेंट.
तर अशा प्रकारे आज पूजा केली. त्याच्यामुळे आज फुलं पण थोडीच भेटली. आज इथं जवळच्या झाडाचेच आणलेत, तर थोडेच होते, तर एक एकच असे ठेवले.
ते आधीच नाही येतं, ते जेवणाचे कंपार्टमेंट येतो, टीव्ही कंपार्टमेंट भरते
तर आणि खजूर ठेवली आज देवा देवीला नैवेद्य म्हणून. तर अशी छान पूजा झाली आता माझी.
आणि हे
आणि अजून नाश्ता वगैरे काही नाही झालेला, कारण आता मुलांची आंघोळी झाली, अनिकेतची झाली आहे, पण आधी तिला करायची, कारण तिला हेअर वॉश करायचा आहे. तर म्हटलं थांब थोडं मी घालते तुला आंघोळ. ती चालली होती एकटीच करायला, तर म्हटलं थांब मी करते तुझा हेअर वॉश वगैरे व्यवस्थित छान, कारण मग तिला व्यवस्थित धुता येत नाहीत ते केस म्हणून.
क्लासरूम दोन सगळ्यात जास्त मारतात आता कसं मारतात
तर अशा प्रकारे आपली आजची माळ आहे तुळशीची. तर घ्या तुम्ही पण दर्शन छान देवीच्या सहाव्या रूपाचं, कात कात्यायनी देवीचं हे सहावं रूप आहे, तर त्या रूपाचं. तर चला मंडळी, आज आता नाश्ता करायचा आहे अजून, मग स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाकामध्ये पांढऱ्या वाटाण्याची भाजी बनवणार आहे. रात्री भिजत टाकले होते, आता भाजी जवळजवळ संपत आली आहे, फक्त फ्लावर आहे थोडासा आणि फ्लावरच आहे थोडासा, तर आणायला लागेल आता मला बटाटा आणि फ्लावरच आहे.
कशावर मारले
तर म्हटलं मग चला चण्या वाटाणा घालावा, कारण ग्रेव्हीच्या भाज्या आवडतात, दोघं
इकडचं घेऊन, इकडचं घेऊन, इकडचं घेऊन, इकडचं पन्नास.
होय.
दोघं पण खातात. तर मग तेच करूया. आज पालवे साहेबांनी डब्बा नाही नेला, आधी तिला डब्बा नव्हता का द्यायचा ना, आधी ती घरी होती, तर ते म्हटले नको उठूच लवकर, जाऊ दे मी खाईला आजच्या दिवस बाहेर.
तुम्हाला बरं आहे थोडंसं एक्सपिरियन्स पाहिजे. पोरांना दुसऱ्यापेक्षा जरा थोडंसं असं पाहिजे.
तर मग त्यांनी पण नाही डब्बा नेला. मग मी सकाळी लवकर नाही उठली, फक्त चहा करून दिला त्यांना आणि ते गेले मग ऑफिसला.
तुमच्या बसपेक्षा आम्ही बसलं पाहिजे. इकडे माणसं पाण्यात मस्ती करत, पण इकडे माणसं जास्त आहे, मारून पळतात.
आणि मग परत ते गेल्यानंतर झोपून घेतलं आणि उठले पर साडेआठ वाजता उठले आज मी.
इकडे माणसाकडे जाण्यापेक्षा ऍडव्हान्टेज असतो, मारून पळायचं.
तर असं आज आज दिवसभर चाललं ना.
मोठा पाहिजे तुम्ही.
आता आता काय दुपारी झोपायची गरज नाही आहे, कारण आज सकाळी जास्त झोपल्यामुळं.
हा हा, ते बरोबर.
तर छान आता प्रसन्न वाटतंय अशी पूजा झाली तर.
इकडे एवढा पण ऑलिव्ह ऑलिव्ह ऑलिव्ह.
तुमचं काय चाललंय? काय चाललंय रे तुमचं?
That's all that's
काय चाललंय?
कुठे काय
कसे कसे लपतायत दोघांची मस्ती चालली. घरी असलं का असं चालत असतं. <laughs> कशी बघतीये. ए नाचंगौरी, तू घरी का राहिली आज? का राहिली काय माहिती. आणि तू का राहिला घरी?
आज सुट्टीचा मान होता मी.
हा का, चुकीचं मन होतं. तर मंडळी काय झालं, आज तर आधीच्या स्कूलमध्ये ट्वेंटी फोर जण चोवीस जण ॲबसेंट येतं, कारण दोन तास स्कूल आणि सॅटरडे शिवाय असल्यामुळं. आणि आता शिकवत पण नाही येतं सध्या. आता एक्झाम येणार आहे चार तारखेपासून एक्झाम येतं, खाली रिव्हिजन होत, आता फक्त रिव्हिजनच घेतात.
मला सगळे मला खात नाही. हे बघ माझा एक बोट किती मोठं झाला.
तर आणि दोनच तास होतं, तर मग नाही पाठवलं तिला. सकाळी पाऊस पण होता खूप इथं, आता सध्या उघडलाय, आता पाऊस वगैरे नाहीये.
Thank you.
तर चला मंडळी, आता काय करते, नाश्ता बनवते तिघांना पण, आणि नंतर मग स्वयंपाक करते आता.
एक धरून काय जाणार.
तर मंडळी, तर आम्ही नाश्त्यासाठी बनवलेत पोहे, कांदा बटाटा मिक्स पोहा बनवलाय. कारण अनिकेत म्हटला बटाटा टाक आणि आदिती म्हटली कांदा टाक. मग मी काय केलं, कांदा बटाटा मिक्स असे पोहे बनवले छान. कारण स्वयंपाकाला आता थोडासा टाइम होईल, तर म्हणलं पोहा खाऊया अगोदर, थोडं शांत होऊया, मग पोहा खाल्ल्यावर जरा भूक नाही लागायची ना लवकर. तर मग पोहे बनवले, त्याच्यावर घ्यायची बारीक शेव आणि सोबत लिंबू, आणि करायचे एन्जॉय पोहे, कांदा बटाटा पोहा. तर हे घ्या मंडळी, चला या तुम्ही पण खायला पोहा गरमागरम. चला आता छान नाश्ता करून घेते आणि नंतर मग स्वयंपाक वगैरे बनवते. तर मंडळी नाश्ता केला, कपडे वगैरे धुतले आणि नंतर मी स्वयंपाकाला लागली. तर स्वयंपाक झाला. मग आता माझा स्वयंपाक झाला, एक तासाच्या आत स्वयंपाक झाला. आणि आता घेतले मी जेवायला. स्वयंपाकामध्ये बनवली पांढऱ्या वाटाण्याची भाजी, चपाती आणि डाळ भात असं बनवलंय. तर आता जेवण करायचंय आम्हाला, पण एवढी भूक पण नाही आहे सध्या. आता नाश्ता खाल्ला होता, पोहे खाल्ले जास्त लवकर भूक लागत नाही, पण आता घेतो जेवण आम्ही. तर चला मी तुम्हाला पटकन दाखवते की कशी बनवली भाजी. तर मंडळी हे बघा, वाटाण्याची भाजी बनवली आहे.
आणि याच्यामध्ये आपल्या चपात्या आणि फुलके आहेत. हा हा याच्यामध्ये राईस आहे एका डब्यात आणि एका डब्यात मी मकाचे कणीस होते घरात, तर ते उकड उकडलं त्याच्यासोबत. आणि याच्यामध्ये आपली डाळ आहे, हे बघा डाळ आहे. आणि सलाड घेतलंय, कांदा गाजर होतं आणि लिंबू असं घेतलंय. तर असं आहे आज आजचं आपलं जेवण. तर आता जेवणार आम्ही. चल ना, बस ना, चल मग.
हा
दिद्या टाइम आहे का तुला? तर तिला राईस आणि वाटाणा खायचा आहे, चपाती नको बोलली. चल घे, गरम गरम आहे भाजी तोपर्यंत. अनिकेत बसला इथं जेवायला. तर चला मंडळी, आता जेवण करून घेते आणि नंतर बोलते परत तुमच्यासोबत. आणि आजचं वातावरण तर पाऊस येऊ राहिलाय आज, आज थंड असं वातावरण आहे.
A few hours later.
तर मंडळी आता चालली मी मुलांना घेऊन गरबा बघण्यासाठी आणि त्यांना तिथं थोडंसं खेळायचंय. ते कालच म्हणत होते पण काल उशीर झालता आणि आज चालली घेऊन, कारण उद्या सुट्टी पण आहे. तर म्हटलं चला त्यांना गरबा खेळण्यासाठी घेऊन जावं अर्धा एक तास. तर तिथं ते रेडी झालेले आहेत दोघं जण. मी आहे त्याच्यावर जाणार आहे, पण त्यांना ते दोघं झालेत रेडी. मी दाखवते एकदा. दोघांचं चाललंय मेकअप, मेकअप शेकअप चाललाय दोघांचा आणि रेडी होत आहेत दोघ जण. <laughs> आवरलं का अनिकेत?
आवडला.
चला मग पटकन. हिच दिद्या चल ना. हा तर मंडळी जेवायला आज आमचं दुपारचं शिल्लक आहे. दुपारी आम्हाला उशीर झालता जेवायला, तर मग ते शिल्लक आहे. मी तर आता खाणारच नाही आहे, मुलांना आहे कालच आहे पण जेवले आल्यावर. आणि मला तर भूकच नाही आहे आता, मी खाणारच नाही आहे. तर म्हटलं चला मग तुम्हाला आज गरबा बघायला घेऊन जाते आणि खेळतील पण थोडंसं तिथं. आणि गेलो पण नाहीत ना आम्ही आत्ता नवरात्र चालू झाल्यापासून. तर म्हटलं चला दाखवून येऊ. झालं का अनिकेत? साडेआठ झालेत मग. आणि तर हा चल खेळ तिथं तू थोडीशी. चला बरं पटकन. तर चला.
हे घेऊ का नको?
हा नाही नाही ते नको, चांगलं नाही वाटत ते.
का तेच असतं का हे? मग ते कुठल्या सोबत काय असतं?
तिची दुसरी असते ती. हो चाललो आम्ही.
राम नाम भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम सुखधाम. तेरा पूरन हो सब काम. ते.
तर मंडळी झालं असं की आम्ही गरबा बघायला खेळायला गेलो, पण तिथं गरबा चालूच झाला नव्हता. आम्ही गेलो होतो साडेआठ वाजता आणि तिथं अजून चालू व्हायला टाईम होता. ते काय बोलले, आत्ताच तिथले ते खेळ झालेत, लहान मुलांचे वगैरे होते ते खेळ झालेत आणि आता ते मुलं घरी गेले तर आणि नंतर मग थोड्या वेळाने होईल चालू असं बोलले, लगेच चालू होईल बोलले. आणि तरी आम्ही थोडं तिथं दहा पंधरा मिनटं थांबलो, मग देवीचं दर्शन वगैरे घेतलं आणि नैवेद्य प्रसाद घेतला, तिथल्या मंदिरात पाया पडलो आणि घरी मग आलोत आम्ही. नंतर घरी म्हटलं मग जेवण तरी करून घेऊ तोपर्यंत. तर मग जेवणं वगैरे झाली आमची आणि नंतर मग मुलांना कंटाळा आला आला जायला. आदितीला कंटाळा आला, आदिती म्हणजे मला नाही यायचं. आणि मग अनिकेत पण म्हणला नको आता आज आपण उद्या जाऊया. आणि पाऊस पण यायला लागलाय आता, खूप पाव पाऊस येतोय आता, जास्त जोराचा नाही आहे, मीडियम आहे, पण पाऊस येतोय आणि मध्ये मध्ये विजा पण चमकतायत. तर बरं झालं नंतर आम्ही गेलोच नाही ते, कारण पाऊस पण चालू झालेला आहे. तर बघूया उद्या जर पाऊस नसला तर जाऊ उद्या, नाही तर नाही जाणार आम्ही तिथं. पण पावसात ओलं सगळं खाली ओलं होतंय, तर त्याच्यामुळं जर पाऊस नसला तरच जाऊ. आणि मला आम्हाला वाटलं चालू झालं असेल तिथं साडेआठला, आवाज यायला लागला गाण्याचा वगैरे, तर म्हटलं चालू झालं असेल. मग तिथं कोणीच नव्हतं, म्हणजे थोडेफारच जण होते एकदम असे थोडं छोटाले मुलं वगैरे होते, असं कोणीच रिंगण घालून वगैरे गरबा करत नव्हतं. तर मग तिथं थांबण्यात उपयोग नव्हता, कारण जेवणं पण राहिली होती. मग आलो घरी आम्ही. तर असं सगळं झालं त्याच्यामुळं मग तर मग नंतर जाण्याचा आम्ही प्लॅनच कॅन्सल केला. आणि आता आवरलंय माझं सगळं, भांडी वगैरे धुतलीत मी, मुलांनी जेवणं वगैरे केली आणि माझं पण आवरलंय आता. मी मी तर काय आता जेवलीच नाही, माझं आज उशिरा जेवण झालं तर मला भूकच नव्हती. मी फक्त छोटंसं एक मकाचं कणीस होतं उकडलेलं ते खाल्लं आणि बस. मुलांनी मुलं जेवले आणि पालव साहेब पण आल्यावर जेवले होते पाच साडेपाच वाजता. तर मग त्यांनी नंतर आता परत काही नाही खाल्लं, त्यांनी पण मकाचं कणीसच खाल्लं एक छोटं, मुला मुलं जेवली फक्त. तर चला मंडळी, आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.